विद्यमान संचालक सन्माननीय सुहास पाटील दादा आणि कोकरूड ग्रामपंचायतीचे माजी डेप्युटी सरपंच सन्माननीय पोपट पाटील शेठ या मान्यवरांच्या शुभहस्ते कुस्ती आहे.
अगदी बरोबर. सुरज मुंडे हलवून भरलेला गच्च गच्च ज्वारीचं पोत आहे. जालिंदर मुंडे ज्याने चंबोखडीला कोट्यावधी रुपयाची तालीम उभा केलेली आहे. दोन पोरं पलवान आहेत, दोन.
वस्ताद फिरत.
आणि त्या बाजूने येतोय श्रीमंत हात वरती कर श्रीमंत भोसले, हातकणंगले तालुक्यातला पेठ वडगावच्या जवळ वारमाप करतो हनुमान चालला हनुमान. त्या बाजूला मात्र खोट्यात पाठ. हो. हा सलामी जडलेल्या दादा कुस्ती लावून घ्या. मैदान हे वेळेत संपणार आहे. आता तटीची कुस्ती. या बाजूचा राघू ठोंबरे, नात्या पुत्याच्या वरचा माण तालुक्यातला शिखर शिंगणापूरच्या पायथ्याचा ठोंबरेवाडीचा पैलवान आहे, ठोंबरेवाडीचा. बाजूला मात्र तिकडे कुमार पाटलाचा कब्जा आहे. पंच म्हणून भीमराव माने बाप्पू. आणि ज्या पैलवानानं 1985चं पिंपरी चिंचवडचं अधिवेशन गाजवलं, विष्णू जोशीलकर महाराष्ट्र केसरी झाले आणि उप महाराष्ट्र केसरीचा किताब माझ्या या जिल्ह्याला, या तालुक्याला मिळवून दिला असे संपत जाधव दादा. बापरे.